सावदा शहरातील बस स्थानकाच्या मागील बाजूला सुरू असलेल्या पत्राच्या शेडमध्ये जुगार अड्ड्यावर सावदा पोलिसांनी रेड टाकून नऊ जणांना अटक केली आहे. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नमस्कार, मी प्राजक्ता. जाणून घेऊया आजच्या काही ठळक घडामोडी. या संदर्भात मिळालेली माहिती अशी की सावदा शहरातील बस स्थानकामागील बाजूला असलेल्या पत्राच्या शेडमध्ये जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती सावदा पोलिसांना मिळाली होती. या अनुषंगाने सावदा पोलिसांच्या पथकाने काल शनिवार दुपारी तीन वाजता येथे छापा टाकला. या आधी देखील या जुगाराची माहिती सावदा पोलिसांनी एका महिला पत्रकाराने दिली होती, पण या संदर्भात सावदा पोलिसांनी या क्लबवर कुठलीच कार्यवाही केली नव्हती. मात्र आता दिलेल्या माहितीनुसार सावदा पोलिसांनी ही मोठी कार्यवाही केली असल्याचे समजते. या छाप्यामध्ये संजय लक्ष्मण चौधरी वय पन्नास, राहणार स्वामीनारायण नगर सावदा, रोहित चंद्रकांत संन्यास वय तेहतीस, राहणार आंबेडकर नगर सावदा, अस्लम रशीद तडवी वय बेचाळीस, काजीपुरा सावदा, सुनील धनराज चौधरी वय त्रेचाळीस, राहणार भोईवाडा सावदा, अशोक प्रल्हाद कुर्दे राहणार विवराम, संदीप कोडी राहणार कोचूर, विशाल कोडी, शेख उर्फ इम्मो राहणार बडा आखाडा सावदा यांच्या विरोधात सावदा पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कार्यवाही दिनांक पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता करण्यात आली. या कार्यवाहीत तब्बल अकरा हजार दोनशे पन्नास रुपये रोख, चार मोटरसायकली आणि चार मोबाईल असा एकूण अंदाजे दोन लाख बारा हजार सातशे रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आल्याचे पोलीस तपासात बोलले जात आहे. पण मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे तब्बल पन्नास लाखाच्या आसपास मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे व जुगार अड्डा चालवणाऱ्या मुख्य सूत्रधारांवर अद्याप कुठलीच कार्यवाही करण्यात आली नाही. त्यात जागा मालक किरण वारके, जुगार अड्ड्याचे मुख्य मालक विशाल भागवत कोडी, सुनील चोपडे, गोपाळ मुलचंद चौधरी, संदीप कोडी असे एकूण बारा ते पंधरा पार्टनर आहेत. या सर्व मुख्य मालकांवर अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नसून केवळ काम करणाऱ्या नोकरांवर मालकांनीच पकडून दिले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. थातुरमातुर काम करणाऱ्या लोकांवर कार्यवाही न होता मुख्य जुगार चालकांवर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी सावदा शहरातून होत आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.